अध्यक्ष महोदय, सभागृहामध्ये एक अतिशय संवेदनशील आणि अत्यंत महत्त्वाच्या अशा विषयावर आदरणीय भाऊंनी अर्धा तास चर्चा मांडली. विषय खूप संवेदनशील आहे आणि त्याच्यापेक्षा मांडणारा खूप संवेदनशील आहे. ज्यांचा आदर घेऊन आम्ही सगळे आदर्श घेऊन आम्ही सगळेजण काम करतोय, अशा पद्धतीच्या आदरणीय सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी हा एक अतिशय सामाजिकदृष्ट्या ज्याच्याकडं अजूनसुद्धा खूप गांभीर्यानं आपण सगळ्यांनी बघितलं पाहिजे अशा पद्धतीच्या विषयावरती आपण हा विषय मांडलेला आहे. तीन मुद्द्यांवरती भाऊंनी खूप आग्रहानं जे सांगितलंय त्या तिन्ही मुद्द्यांवरती पहिल्यांदा मी आपल्या सगळ्यांनाच निश्चितपणानं सभागृहाला सांगू इच्छितो. विशेषतः पहिल्या टप्प्यामध्ये ज्याचा उल्लेख आपण केला की संजय गांधी निराधार योजनेसाठी जसं दिव्यांगांसाठी आणि पक्षाघातासाठी एकवीस हजारची अट आपण विशेष बाब म्हणून पन्नास हजार रुपये केली, तशा पद्धतीनं कॅन्सरच्या पेशंटसाठी करण्याबद्दल सुद्धा आपण आपल्या स्टाईलमध्ये सांगितलं. आता ते भाऊ आणि आम्ही याच्यात जमीन आसमानचा फरक आहे, पण तरीसुद्धा आपली भूमिका आणि आपली भावना आणि आम्हा सगळ्यांचीच भावना तीच आहे की ज्यावेळेला आपल्या घरात एखादा पेशंट होतोय आणि त्या पेशंटची जी काय वाईट अवस्था होते त्या पेशंटला आपण ज्या पद्धतीने न्याय द्यायला पाहिजे त्यासाठी निश्चितपणानं सभागृहामध्ये आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्य मुख्यमंत्र्यांच्या कानावरती घालून या विषयावरती निर्णय घेणं अपेक्षित आहे. कारण पेशंटची संख्या खूप वाढते. घराघरामध्ये ज्या पद्धतीने विशेषतः ज्यांची आर्थिक परिस्थिती खूप हालाकीची आहे त्या घरांमध्ये जी अवस्था होते ती आज एक कार्यकर्ता म्हणून आम्ही ज्यावेळेला बघतोय त्यावेळेला हा निर्णय होणं निश्चितपणानं अपेक्षित आहे. त्यामुळे सरकार म्हणून याच्याबद्दल अतिशय सकारात्मक पद्धतीनं निर्णय घेणं अपेक्षित आहे आणि निश्चितपणानं सभागृहाच्या नेत्यांच्या कानावरती घालून याच्याबद्दल आपण निर्णय घेण्याबद्दल निश्चितपणानं आपण पुढे जाऊ. दुसरा मुद्दा आपण तेवढाच महत्त्वाचा सांगितला की डी पी टी सीचे जे काही आपले निधी आहेत त्या डी पी टी सीच्या निधीमधून एक कोटी रुपयाची तरतूद आपण सगळीकडे या सर्वायकल कॅन्सर, ब्रेस्ट कॅन्सर आणि परत आपला एकूण सगळे काही तिन्ही पद्धतीचे ओरल कॅन्सर आहेत या सगळ्यांच्या तपासणीसाठी किंवा कॅन्सर निर्मूलनासाठी आपण तरतूद करावी. निश्चितपणानं अशा पद्धतीच्या सूचना आपण देऊ आणि मला असं वाटतं की सगळेच पालकमंत्री आणि तिथले सगळेच सन्मान्य आमदारसुद्धा त्याला संमती देतील, कारण हा विषय खूप गंभीर आहे आणि त्यामुळे निश्चित आम्ही आरोग्य विभागाच्या वतीनं तशा पद्धतीचं पत्र, तशा पद्धतीच्या सूचना आणि सभागृहातल्या आजच्या सभागृहाची भावना मांडूया आणि सगळ्यांनाच तशा पद्धतीचं आवाहन करूया आणि त्याचा उपयोग निश आपल्या सगळ्यांच्यासाठी अतिशय चांगला होईल. आता तिसरा मुद्दा तिसरा मुद्दा जो आपण सांगितला की सीरम इन्स्टिट्यूटचा ज्याचा उल्लेख केला की एच पी व्हीचं जे काही एकूण व्हॅक्सिनेशन आहे की ज्या व्हॅक्सिनेशनची एकूण सगळं काम आहे ते जर आपण केलं तर उद्या भविष्यातल्या आमच्या नवीन पिढीतल्या सगळ्या मुलींच्यासाठी आणि की साधारणतः नऊ वया वयोगटापासून ते तीस वयोगटापर्यंत सगळ्या सगळ्या महिला भगिनींच्यासाठी अतिशय महत्त्वाचं अशा पद्धतीचं हे व्हॅक्सिनेशन द्यायला पाहिजे. खरं तर या व्हॅक्सिनेशनसाठी यापूर्वीसुद्धा आम्ही खूप चांगल्या पद्धतीने ड्राईव्ह घेतला होता. मधल्या टप्प्यामध्ये आम्ही सगळ्यांनी ही मोहीम घ्यावी म्हणून केंद्र शासन आणि राज्य शासनाकडे, मुख्यमंत्र्यांकडे आम्ही विनंती केली होती, परंतु याच्यामध्ये अजूनसुद्धा थोड्याशा याच्याबद्दलच्या ज्या काही गाईडलाईन्स आहेत एच पी व्हीच्या संदर्भात केंद्र शासनाने एकूणच अशा पद्धतीनं ही करत असताना डब्ल्यू एच ओच्या गाईडलाईन्स आणि ज्या पद्धतीच्या सूचना दिल्या त्याच्यानंतर एकदा त्यांच्या सूचना आल्या की आपण राज्य सरकारसुद्धा त्याच्यामध्ये सकारात्मक आहे, कारण भविष्यातल्या पिढीची जर काही आरोग्याची काळजी घ्यायची असेल तर असं वॅक्सिनेशन होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यामुळे निश्चित यासाठी तरतूद करण्याबद्दल आम्ही याचा प्रोग्रामसुद्धा तयार केला. याचा प्रोग्राम असा तयार केला की एकदाच हा हे वॅक्सिनेशन चालणार नाही, दरवर्षी, कारण मुलींचं वय वाढते, वय नऊ ते चौदा विशेषतः विशेषतः नऊ ते चौदा वयोगटापर्यंत ह्याचा अधिक प्रभाव होणार आहे. त्यामुळे चौदापर्यंत दरवर्षी जर काही सायकल आपण करत गेलो आणि त्याला येणाऱ्या निधीची तरतूद केली तर भविष्यातल्या सगळ्या मुलींसाठी आणि महिलांच्या आरोग्याच्या सुरक्षेसाठीचा एक अत्यंत क्रांतिकारक आणि अतिशय आवश्यक अशा पद्धतीचा निर्णय. मग मागाशी सन्माननीय प्रवीण दटकेजींनी जसं सांगितलं की त्याचा दर किती आहे, कारण ज्यावेळी लॉटमध्ये आपण एखादी गोष्ट लार्ज सेक्टरमध्ये घेऊ त्यावेळी मे बी त्याचा आपल्याला हे सुद्धा येईल. एकदा धोरण म्हणून हे करणं गरजेचं आहे. फक्त केंद्र शासनाच्या गाईडलाईन्स आपण घेऊ आणि त्याचा उपयोग करून घेऊन एच पी व्हीचे व्हॅक्सिनेशन करणं हा सुद्धा भविष्यातल्या आरोग्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे. आता तिसरा मुद्दा, त्याच्याबरोबरचा चौथा मुद्दा आपण सांगितला की महात्मा फुले आरोग्यदायी योजना जी आहे त्या महात्मा फुले आरोग्यदायी योजनेमध्ये सुद्धा या सगळ्या गोष्टीमध्ये ज्याचा समावेश करायला पाहिजे. आपली सूचना अत्यंत स्वागतार्ह आहे. आम्ही आता या सगळ्या महात्मा फुले आरोग्यदायीच्या योजनेची पॅकेजेस राहुल पाटीलजी वाढवतोय आणि ती पॅकेजेस वाढवत असताना आजारांची संख्यासुद्धा वाढवतोय. त्यामुळे निश्चितपणाने याही आजारांचा समावेश करणं अत्यंत आवश्यक आहे. या सगळ्या आवश्यक असणाऱ्या आजारांचा अतिशय चांगल्या पद्धतीनं समावेश करूनच आम्ही पुढे जाऊ, कारण ही गरज आहे. त्यामुळे आता जे काही पॅकेजेसमध्ये आम्ही संख्या वाढवतोय आजारांची, त्याचा उपयोग होईल आणि आपल्याला एक चांगल्या पद्धतीचा निर्णय पुढच्या पंधरा ते महिन्या महिन्याभरामध्ये आपल्याला निश्चितपणाने मिळेल. एक चौथा मुद्दा, आ टेस्टिंग.
विविध ज्या टेस्ट आहेत त्या टेस्ट.
एक चौथा मुद्दा की जो आदरणीय भाऊ आपण मांडलात, मी मुद्दाम सांगू इच्छितो की चार मार्च दोन हजार म्हणजे आपल्या पंचवीसला राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या राज्यातल्या अडीच अडीच कोटी महिलांच्या आरोग्याच्या तपासणीचा एक अतिशय चांगला कार्यक्रम आम्ही आरोग्य विभागाच्या वतीने घेतला. खरं तर हा कार्यक्रम ज्या दिवशी घेतला त्यावेळी आरोग्य विभागाच्या लोकांना सुद्धा प्रश्न असा पडला होता की कदाचित हे चालतंय की नाही, हे पुढे होईल की नाही. परंतु साधारणतः एक कोटी लोकांची महिलांची तपासणी आतापर्यंत झाली. एक कोटीमध्ये साधारणतः तेरा हजार संशयित अशा पद्धतीच्या महिलांची आम्हाला सुद्धा एकूण यादी आढळली. त्या तेरा हजारपैकी सगळ्या लोकांना आपण राईट अशा पद्धतीचं काउन्सिलिंग करायला लागलोय, मार्गदर्शन करायला आणि खूप चांगल्या पद्धतीनं ज्याची आवश्यकता आहे आणि विशेषतः सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जे आम्ही काम करायचं आहे, एन सी डीचं काम हेच आमचं खरं तर पहिलं काम आहे प्रथम प्राधान्याचं, की ज्याच्यामध्ये प्रिव्हेन्शन आम्ही केलं पाहिजे आणि त्याचा रिझल्टसुद्धा खूप चांगला येतो. आठ कॅन्सर व्हॅन आपण घेतलेले आहेत की त्या आठ कॅन्सर व्हॅन आरोग्य विभागाच्या आठ डिपार्टमेंट म्हणजे आठ जे आमचे झोन आहेत तिथं सगळीकडे फिरतायत. विशेषतः त्याच्यावरती जे काही कॅन्सर व्हॅन असं होतं ते सुद्धा आम्ही काढलं, का तर महिला यायला घाबरतायत, त्यामुळे ते सुद्धा आम्ही काढलं आणि आरोग्याच्या तपासणीची मोहीम आम्ही केली आणि त्याच्यातनं जे जे लोक ज्या ज्या महिलांच्या तपासणीमध्ये आम्हाला अशा पद्धतीची त्या संशयित अशा पद्धतीचे रुग्ण आढळत आहेत त्यांची तपासणी चालली आहे, ती पुढच्या टप्प्यामध्ये अडीच कोटीपर्यंत आमची पोहोचेल आणि याच्यातून सुद्धा बरंचसं प्रिव्हेन्शन होईल की त्या माध्यमातून आता अख्ख्या आरोग्य विभागाची सगळी टीम ह्या सगळ्या कामामध्ये लागली आहे. विशेषतः त्याचा रिव्ह्यूसुद्धा भाऊ आम्ही तुमच्याच विचाराने घेतला आणि रिव्ह्यू घेतल्यानंतर आमच्यातले काही आळशी लोक होते त्यांच्यावरती कारवाईसुद्धा केली, कारण हे काम खूप महत्त्वाचं असल्यामुळं कुणाचाही मुलाजा न ठेवता जे जे लोक ह्याच्यामध्ये चांगलं काम करतील त्यांचा सन्मान आणि जे चुकीचं किंवा त्याच्यामध्ये आळस करत असतील तर त्यांच्यावरती कारवाई, अशा पद्धतीचं आम्ही काम करतोय की ज्याच्या माध्यमातून भविष्यकाळामध्ये कॅन्सर वाढण्यामध्ये केमोथेरपी सेंटर काढू आपण, इतर सगळे पैसे आपण देऊ, पण त्याच्यापेक्षा सुद्धा prevention is the better than cure ज्याला म्हणतोय आपण, त्या पद्धतीनं कुठल्याही परिस्थितीत प्रिव्हेन्शन व्हायला पाहिजे आणि ते आमचं मुख्य काम असल्यामुळं अतिशय चांगल्या पद्धतीनं आमचं हे काम चाललंय. माझी विनंती फक्त सगळ्या सभागृहाला, सगळ्या लोकप्रतिनिधींना आहे, आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये, आपल्या आपल्या परिसरामध्ये या सगळ्या गोष्टींबद्दल जे काय आमचं चाललेलं काम आहे त्याचे फीडबॅकसुद्धा आम्हाला तुमच्याकडून मिळायला पाहिजेत. बऱ्याच वेळा असं होत असतं की आम्ही रिव्ह्यू घेतोय पण ॲक्च्युअल फीडबॅकवर फील्डवर काय चाललंय हे सुद्धा ज्यावेळी तुमच्याकडून आम्हाला कळेल त्यावेळी अजून चांगल्या पद्धतीने आम्ही काम करू, कारण हे पुण्याईचं काम आहे, खूप गरजेचं काम आहे आणि भविष्यातल्या आमच्या महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वपूर्ण काम आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की या सगळ्या कामामध्ये सुद्धा आपल्या सूचना, आपल्या सगळ्या माहिती आणि आपलं मार्गदर्शन सुद्धा आवश्यक आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी सुद्धा आम्हाला द्याव्यात अशी विनंती मात्र करतो.